नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय अभिनेत्री एकाच वेळी दोन मालिकेंमध्ये एंट्री घेणार आहे. तर कोण आहे ती अभिनेत्री, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेने झी मराठीवरून प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेमध्ये अक्षय इंदळकर आणि अक्षया म्हात्रे ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती, परंतु कमी TRPमुळे या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता या मालिकेतील मुख्य अभिनेत्री अक्षय इंदळकर लवकरच स्टार प्रवाहाच्या अबोली या मालिकेत झळकणार आहे. अबोली या मालिकेत ती सुप्रिया हे पात्र साकारताना दिसणार आहे. तर या मालिकेसोबतच आता अक्षय इंदळकर मोठ्या पडद्यावर सुद्धा एंट्री घेत आहे. महाराष्ट्राचा सुपरस्टार अंकुश चौधरी याच्या आगामी PSI Arjun या मालिकेत अक्षय मुख्य नायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. या जोडीचा नवा कोरा चित्रपट PSI Arjun हा येत्या 9 मे 2025 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर अक्षय इंदळकर एकाच वेळी एका मालिकेत आणि चित्रपटात मुख्य नायिकेच्या भूमिकेत झळकणार आहे. अक्षयला त्यांच्या नव्या चित्रपटासाठी मनपूर्वक शुभेच्छा.